वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठातील पुढील सातवा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. आतापर्यंत आपण हेच बघितलं की ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला नामजपाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्याला असं बघायला शिकवलेलं आहे की देह मन बुद्धी याच्या पलीकडे जाऊन आपलं अस्तित्व आहे, जे आत्मरूपी आहे, जे गुणातीत आहे, जे परमात्म्याचा अंश आहे, जे हरीचा अंश आहे. त्यामुळे आपण आत्मरूपी आहोत, आपण आत्मा आहोत, आपण त्याचा अंश आहोत, असाच विचार करून आपण त्याचा धावा करायचा आहे. म्हणजे तो आणि आपण याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं नातं निर्माण होतं. म्हणजे द्वैताकडून अद्वैताकडे जाण्याचा प्रवास सुकर होतो असं आपण म्हणू शकतो. आता बघूया सातवा अभंग. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. आता याच्यामध्ये अभक्त असा एक शब्द आलेला आहे. तर अभक्त म्हणजे काय? तर ज्याला भक्ती नाही असा. आता कुठल्याही शब्दाला अ लावलं की साधारण म्हणजे आपण जे विरुद्धार्थी म्हणतो की गुण अवगुण, तसं भक्त अभक्त असं म्हणायचं आहे त्यांना. म्हणजे की जो भगवंताची भक्ती करत नाही, पूजा अर्चा जप तप काहीच म्हणजे कुठलंच व्रत, नामस्मरण, सत्संग किंवा हे पण जाऊ दे, कुठल्याही चांगले जे ग्रंथ आहेत की भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, दासबोध असेल, याचं काहीच वाचन करत नाहीत, म्हणजे कुठल्याच त्या मार्गावर ते नाहीत किंवा म्हणजे काहीच ते क्रिया करत नाहीत, असे जे आहेत ते अभक्तच आहेत. आणि मग ते काय करतात तर पर्वताप्रमाणे पातक करत आहेत, ते खूप मोठं पातक करत आहेत. आता इथे काय होतं, बऱ्याच जणांचं असं थोडीशी शंका असते की काही लोक आम्ही एवढं देवाचं करतो तरी आमच्या बाबतीत असं होतं, आणि जे काहीच करत नाहीत त्यांचा कसा उत्कर्ष होतो. किंवा आपण असं बघतो समाजामध्ये की असे गुंड लोक असतात जे दुसऱ्यांना धमकावून वगैरे धनाचा साठा करतात, खूप उन्माद वाजवतात, आणि मग आपण म्हणतो काय आपण हे असं, मग आपल्या चांगल्या गुणांवरचा विश्वास काही लोकांचा डळमळीत व्हायला लागतो की आपण एवढं चांगलं वागून आपण असेच, आणि ते असं वाईट वागून कसे त्यांचा उत्कर्ष झाला, म्हणजे भौतिक दृष्टीनं म्हणते मी. मग आपल्याला असं वाटतं काय उपयोग आहे आपण असं एवढं वागून किंवा असं. आणि मग आपण थोडंसं म्हणजे मी थोडंसं वेगळं सांगते आत्ताच्या ओवीपासून, पण म्हणजे भक्त आणि अभक्त यामधला फरक सांगताना हा विषय येतो.
तर मग असा विचार जो भक्त आहे, जो खरा भक्त आहे किंवा जो त्या मार्गावर रुळलेला आहे त्याच्या मनात असं येता कामा नये. जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की त्या तो काहीच न करता जो अभक्त आहे, म्हणजे लौकिक अर्थाने की जो काहीच करत नाही त्याला कसं काय सगळं देव देतो आहे आणि मी कधी कोणाला वाईट बोलत नाही, काही नाही, माझ्याच बाबतीत असं कधीच चांगलं का होत नाही, तर यामध्ये ही जन्मजन्मांतरीची पापपुण्याचा भाग असतो की काहीच न करता आपल्याला सगळं मिळत जातं. याचा अर्थ आपण आपल्या खात्यामध्ये जेव्हा आपण या पृथ्वी तलावर आलेलो आहोत तेव्हा आपल्या खात्यामध्ये चांगल्या गुणांचा किंवा चांगल्या कार्याचा साठा भरपूर आहे, त्याचं फळ म्हणून आपल्याला सुकर गोष्टी होतात, आपल्या बाबतीत चांगलं घडतं. तर जेव्हा म्हणजे आपल्याला काहीतरी आपण बोनस असं म्हणतो ना की आपल्या बाबतीत चांगलं चांगलं घडत जातं, तर यामध्ये तो प्रारब्धाचा आणि आपल्या संचित कर्माचा भाग असतो. तर यामध्ये आपण वाईट वाटून घेता कामा नये. जे झालं ते झालं, म्हणजे जे आतापर्यंत जन्म जन्म जन्मांतरीचा हा हिशोब आहे, त्यामुळे या जन्मापुरता आपण विचार नाही केला पाहिजे. आपल्या बाबतीतच असं का, तर ही आपल्याला भोगायला आलेली कर्म आहेत. कुठल्या तरी जन्मामध्ये आपण असं वागलं असेल ज्याचे भोग हे आहेत जे आपल्याला भोगले पाहिजे. यामध्ये आपल्याला की आपण देवाचं इतकं करतो, तर मुळात आपण देवाचं जे करतो त्यापेक्षा देव लाख पटीनं आपल्यासाठी करत असतो. त्यामुळे आपण देवाचं काहीतरी केलं म्हणजे त्यांनी आपलं केलं पाहिजे असं आपला अट्टाहास असणं हे अत्यंत चुकीचे. देव आपल्याला बघत असतो, क्षणाक्षणाला बघत असतो. आपल्यासमोर आलेली प्रत्येक परिस्थिती ही त्याला माहीत असते, त्याच्याकडूनच अप्रूव्ह होऊन आलेली असते. एवढा पक्का विश्वास आपण मनात ठेवला पाहिजे. आपल्या भगवंताबद्दल यत्किंचितही अविश्वास किंवा हे आहे की नाही, हे जे करतोय ते बरोबर आहे की नाही आणि काय होणार आहे आणि याचं काही फळ मिळणार आहे, याचा काहीच विचार करू नका. विश्वास असणं महत्त्वाचं आहे, पण त्याचा लगेच तुम्ही म्हणतो ना की आजच्या इन्स्टंट जगामध्ये आत्ता मी काही केलं म्हणजे नामजप करायला सुरुवात केली की लगेच मला दोन दिवसात असे अनुभव आले पाहिजेत, लगेच मला देव प्रसन्न झाला पाहिजे, अशा या गोष्टी नाहीत. या गोष्टी ज्या आहेत त्या खूप हळूहळू आपल्या अंगामध्ये मुरवायच्या गोष्टी आहेत. आणि हा मनुष्य धर्म जो दिलेला आहे तो कशासाठी दिलेला आहे, तर आपण पहिल्या अभंगामध्ये पण पाहिलं आहोत की आपण कोण आहोत, कशासाठी आलो आहोत. आपल्याला आत्मशोध करायचा आहे, आपल्याला शोधायचं आहे की आपल्या या जन्माचा हेतू काय आहे. आणि या सगळ्याचा जर आपण मूळ अर्थ शोधायला लागलो तर हरीला प्राप्त आपल्याला भगवत प्राप्ती व्हायला पाहिजे आणि यासाठी ती भक्ती जरुरी आहे. यामध्ये माझा लौकिक अर्थ आणि भौतिक भौतिक अर्थाने उत्कर्ष म्हणजे माझं प्रमोशन झालं पाहिजे, मला मोठं घर मिळालं पाहिजे, मला पैसे मिळाले पाहिजेत, माझं असंच झालं पाहिजे, हे असले उत्कर्ष यामध्ये अपेक्षित नाही. त्यामुळे माऊली काय म्हणतात की वज्रलेप होणे अभक्तांचे, म्हणजे तुम्ही या जन्मात येऊन पण जर भगवंताबद्दल काहीच विचार करत नाही आहात, तुम्ही काहीच त्याबद्दल करत नाही आहात, तुम्ही अभक्त आहात, तर हे सगळं म्हणजे पर्वताप्रमाणे पातक, एवढं पर्वता एवढं मोठं पातक तुम्ही करत आहात. का बरं? तुम्ही भक्ती न केल्याने भगवंताचं काय अडणार आहे का? त्याचं काहीच अडत नसतं. तो आढळ आहे, तो तिथेच आहे. अडतं ते आपलं अडतं. म्हणजे आपण काहीच न करता काय करतो या जन्मांमध्ये येऊन, की असा विचार करा की आपल्याकडे समजा शंभर पुण्य आहेत आणि ती सगळी संपून गेली आपली या जन्मामध्ये. आता आपल्याकडे काहीच चांगली गोष्ट आपल्या खात्यात नाही किंवा अगदी जुजबी पाच दहा गोष्टी आहेत, समजा दहा आहेत पुढच्या जन्मासाठी, आणि आपण या जन्मात काहीच प्रगती, आत्मोन्नती, आत्मउन्नती असा एक शब्द आहे मराठीमध्ये आपल्या, की आपण आत्म्याची काहीच प्रगती केली नाही, आपण आध्यात्मिक मार्गावर कुठेच पुढे गेलो नाही, नामजप केला नाही, भगवंताचं वाचलं नाही, काहीतरी अं म्हणजे निर्विकार भाव ठेवून काहीही त्याच्यातून मोबदल्याची अपेक्षा न करता निस्वार्थ वृत्तीने काहीच कार्य केलं नाही आणि असंच आपण म्हणजे अभक्तासारखं जर जीवन जगलो तर हा आपला जन्म व्यर्थ आहे. आपण आलो, जगलो, शिकलो, खाल्लं पिल्लं, लग्न केलं, घर घेतलं, सगळं सगळं इथेच सोडून जाणार आहोत आपण. मुलं झाली, बाळं झाली, नातवंड झाली, आता सगळं झालं, आपण आता पुढे काय? पुढच्या जन्मात आपल्यासोबत कोणी येणार आहे का? मग ते काय येणार आहे? तर आपलं पुण्य येणार आहे. पुण्य येणार आहे म्हणजे दान धर्म केल्याने पुण्य येतं का? बघा, विचार करून बघा. आपल्याला जे काही येणार आहे, फक्त मी केलं, मी दान केलं म्हणजे मला आता मी सेफ झालो असं नाही आहे. ते सुद्धा एक चांगलं कर्म आहे, त्याचा एक बोनस पॉईंट तुम्हाला, हा चला तुम्हाला एक पंचवीस पॉईंट बोनस मिळाले. पण आपल्याला हा जन्मच हा भगवत प्राप्तीसाठी केलेला आहे. आपण कुठल्या कुठल्या पोथ्यांच्या कथांमध्ये वगैरे वाचलं असेल की ह्या जे भूलोक आहे, हे जी पृथ्वी आहे, ही साधकांची भूमी आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा कुठल्याही हायर बिंगला म्हणजे कुठल्याही देवाला, कुठल्याही मोठ्या ऋषींना जेव्हा साधना करायची असते तेव्हा ते पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे या मृत्यूलोक म्हणजे ही साधक साधना करण्यासाठी असलेली भूमी अशी आहे. स्वर्गामध्ये जाऊन आपण साधना करू शकत नाही.
स्वर्ग हे जे जे हायर कॉन्शियसनेस आहे, जे आपण आपल्या डोक्यामध्ये कल्पना असतात, स्वर्ग आहे, नरक आहे, पाताळ लोक आहे, तर बाकीचे जे लोक आहेत हे आपल्याला जे जे काही भोग भोगण्यासाठीचे लोक आहेत. पण जर आपल्याला काही कमवायचं असेल या मार्गावर, या आत्म्यासाठी, तर तो जो फेज आहे, ती जी वेळ आहे, ती मृत्यू लोक आहे. जेव्हा आपण मनुष्य योनीमध्ये येतो तेव्हा असं महत्त्वाचं असतं की आपण देवाचा धावा करणं, भगवत प्राप्ती करणं, साधना करणं हे अपेक्षित आहे, म्हणून आपण इथे येतो. आणि जे लोक असं करत नाहीत ते अभक्त आहेत आणि त्यामुळे ते पर्वताप्रमाणे पातक करत आहेत असं माऊली म्हणतात. पुढे बघूया. नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त, हरिसी न भजत दैव हत. नाही ज्यासी भक्ती, तेच म्हणतात. आता आपण तेच बघितलं की नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त. म्हणजे असा माणूस कोण आहे? तो अभक्त आहे. आणि मग तो काय करत आहोत की हरिसी न भजत दैव हत. तो हरिसी भजत नाहीये, तो या भावावरच येत नाहीये की इथे हरी आहे, त्याला मला मिळवायचं आहे. तो आपला त्याच्या त्याच्याच मध्ये गुरफटलेला आहे. आता थोडंसं समजून घेऊया की आपण कोण आहोत. तर आपण सांगतो माझं नाव अमुक अमुक आहे, मी इथे इथे राहते किंवा राहतो, माझं एवढं एवढं शिक्षण झालेलं आहे, काय जे असेल ते आपण चार पाच वाक्य आपण स्वतःबद्दल बोलतो. मग हे जे आपण बोलतो ते आपल्या देहाबद्दल बोलतो, आपल्या मनाबद्दल बोलतो, का आपण बुद्धीबद्दल बोलतो? कोण आहोत आपण? का आपल्या देहाबद्दल बोलतो? असं जर आपण पकडलं तर मग हा देह जर पकडला आपण तर आपण शाळेत असतानाचा आपला देह खरा, आपण या वीस वर्षाचा असतानाचा देह खरा, का चाळीस वर्षाचा असतानाचा देह खरा? आपला देहही बदलत जातो. मग जे काही आपलं नाव आहे, आपण अमुक अमुक आहोत, ते आहात तरी कोण तुम्ही? का आपलं फक्त शरीर आहे का? नाही, आपल्याला मन लागते, बुद्धी लागते. बरं, मन बुद्धी आहे, पण ह्या सगळ्याच्या पलीकडे आपण काहीतरी आहोत. जेव्हा आपण म्हणतो ना की आपले लाईट गेले, आपला पंखा बंद होतो, फ्रीज बंद होतो आणि लाईट आले की आपोआप चालू होतो. तसंच ती जी आपण म्हणतो ऊर्जा आहे ती महत्त्वाची आहे ते मशीन चालण्यासाठी. तसंच आपलं जे देह मन बुद्धी आहे सगळं चांगलं आहे. आपण जेव्हा एखाद्या माणसाला हार्ट अटॅक वगैरे येतो, त्याचं वर्किंग फंक्शनल बॉडी चालूच आहे ना, एकदम अचानक त्याच्या शरीरातली प्राणऊर्जा जाते आणि तो बंद पडतो. की त्याचं मशीन चालू होण्यासाठी जी प्राणऊर्जा आहे ती आता नाही, पाच मिनिटापूर्वी होती आता नाही. मग तो देह मन बुद्धी आहे का?
काय नाहीये, कोण निघून गेलंय त्याच्या शरीरातून? शरीर तर आहे म्हणजे तो पण, पण आपण काय म्हणतो, नाही आता तो नाही, अमुक अमुक व्यक्ती आता नाही. अरे पण शरीर तर इथेच आहे ना, मग काय गेलं त्याचं? त्याचं जे गेलं ते आत्मा गेला, म्हणजे जी ऊर्जा गेली त्याच्यातून. मग ती ऊर्जा कोण देतं? मग आपण कोण आहोत? ती ऊर्जा आहे का ते शरीर आहे आपण? कळतंय का? म्हणजे आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया की देह मन बुद्धी आपण जे ज्याला कवटाळून बसतो याच्या पलीकडे आपलं अस्तित्व आहे, याच्या पलीकडे आपण आहोत आणि जे आहोत ते आत्म्याच्या स्वरूपात आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते आपण घेत नाही. म्हणजे आपल्या बुद्धीला सगळं पटत असतं की आपण तोंडाने म्हणतो की मनुष्यभाव पाहिजे, म्हणजे माणुसकी पाहिजे, प्रत्येकामध्ये देव आहे, हे आपल्या बुद्धीला पटतं. पण जो आपलं मन आहे ना, मन, त्याच्यामध्ये नाना प्रकारचे विकार, मत्सर आहे, ईर्ष्या आहे, हाव आहे, षड्रिपू आहेत, राग येतो आपल्याला, अहंकार असतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे बुद्धीला पटतं, मला कसं बोलला तो असं, मला, अरे तू म्हणजे कोण, कोणी मोठा लागून गेलायस का, मला असं बोललंच कोणी कसं, बघतेस मी त्याच्याकडे का बघतोच मी त्याच्याकडे, झालं. म्हणजे आपलं जे बुद्धी आहे की आपल्या सगळ्यांमध्ये तोच आत्मा आहे, गेला. मग याचा अर्थ आपण वीक बनायचं का कोणी आपल्याला काही बोललं तरी? तर नाही. आपल्याला आपलं म्हणणं हे न रागावता सांगता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, पटवून देता आलं पाहिजे. आपलं जे डोकं आहे ते शांत ठेवून, आपल्याला राग न येता शांतपणे याच टोनमध्ये आपल्याला जे कोणी बोलतं आहे त्याचं प्रतिउत्तर, प्रतिउत्तर म्हणजे आपल्याला त्याला शिव्या द्यायच्या नाही आहेत, आपल्याला त्याला वाईट दूषणं लावायची नाही आहेत. जो काही मुद्दा आहे तो तात्विक पद्धतीने पटवून द्यायचा आहे. ते एका दिवसात येणार नाही, आपण हळूहळू हळू त्या दृष्टीनं गेलो की येणार आहे. म्हणून आपण आत्मा आहोत, या देह मन बुद्धीच्या पलीकडे आपलं अस्तित्व आहे. या बोधावर जेव्हा आपण येऊ तेव्हा आपण भक्तीच्या मार्गावर लागलो असं म्हणायला हरकत नाही. याचंच पुढचं खूप छान सांगतात माऊली की हरिसी न भजत दैव हत, म्हणजे जे हरिसी भजत नाही त्याचं काहीच पुढे होत नाही. ते आपण बघितलं आधीच्या आधीच्या ओवीमध्ये की हा मनुष्य धर्मच आपल्याला साधनेसाठी आहे आणि तो जर गेला नाही तर हे सगळं व्यर्थ आयुष्य जातं. पुढे बघूया. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. खूप छान आहे. अनंत वाचाळ बरळती बरळ, म्हणजे काय? तर अनंत वाचन. आपण खूप बडबडत असतो. आपण म्हणजे आपण म्हणजे तुम्ही असं नाही, सगळेच जण आपण म्हणतो की मी हे पोथी वाचली, ती पोथी वाचली, असं सगळं आहे. नुसतं बोलत असतो, ओव्या म्हणत असतो किंवा हरिपाठ सुद्धा खूप लोकांचा पाठ असतो, मुखोद्गत असतो, ही ओवी आहे, ती ओवी आहे. ज्ञानेश्वरी देखील पाठ असते. असायला हरकत काहीच नाहीये, चांगलीच गोष्ट आहे गीता पाठ असणं, ज्ञानेश्वरी पाठ असणं, हरिपाठ पाठ असणं. पण ती नुसती मुखोद्गत असून उपयोग आहे का? नुसती मुखोद्गत असून उपयोग नाही. आपल्याला त्याचा थोडा अंश तरी अंगी बाणवणं हे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये ते काय सांगतात, आपण आलोय का देह मन बुद्धीच्या पलीकडे, आपण आलोय का आत्मबोधावर, आपण आलोय का या भावावर की सगळे एकच आहेत, आपल्या मनातून आपल्या मनाचे विकार गेलेत का, आपलं राग येणं कमी झालंय का, आपल्याला मनशांती मिळतीये का? मनशांती कधी मिळते? जेव्हा आपलं जे विकार असतात मनाचे, मनाचे विकार म्हणजे काय की आपल्याला दुसऱ्याबद्दल ईर्ष्या वाटते, मत्सर वाटतो, राग येतो, अहंकार असतो, हे सगळं आपल्याला लाभ हाव असते की मला हे मिळालंच पाहिजे, मिळालंच जे आहे ना तिथे सगळा गोंधळ होतो. त्यामुळे ही नुसती बरळती बरळ, हे नुसती बरळ करून किंवा हे नुसतं वाचाळपणा करून, नुसतं मुखोद्गत करून उपयोग नाहीये. त्या कैसेनी गोपाळ पावे हरी, की देव यांनी सुखी किंवा यांनी आपल्यावर प्रसन्न होणार नाहीये की आपण इतक्या माळा ओढल्या, आपण इतके अं, हे केले, स्तोत्र गायली, स्तोत्र पठण केलं. ते वाईट आहे असं मी म्हणत नाहीये, ते चांगलंच आहे. आपण देवस्तुती केलेली देवाला आवडणारच आहे, पण नुसती देवस्तुती केली आणि रूमच्या बाहेर जाऊन चला सगळ्या घरातल्यांवर राग काढला, त्याचा उपयोग नाहीये. आपल्याला शांतपणे कसं राहता येईल, चोवीस तासामध्ये ते अनुसंधान कसं ठेवता येईल की मी दहा पंधरा मिनिटं समजा जप करतेय बाबा किंवा करतोय बाबा, आणि मग पूर्ण दिवसभरात ते मी किती आचरणात आणायचा प्रयत्न करतोय, ते अंगी कसं बाणवतोय, यावर जो गोपाळ आहे तो आपल्याला पावणार आहे असं माऊली म्हणतात. पुढचं बघूया. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एक नांदे. ज्ञानदेव माऊली, ज्ञानोबा माऊली स्वतः सांगतायत, ते प्रमाण देतायत. कुठलं प्रमाण देतायत? तर आत्मा हा निधान, आत्माच आहे याचं ते निधान देतायत. सर्वांघटी पूर्ण एक नांदे, तो जो सगळ्यांमध्ये तो पूर्ण एकच आहे. माझ्यातला आत्मा खरा आणि तुमच्यातला नाही, किंवा माझ्यातला भारी आणि तुमच्यातला कमी, किंवा आपल्यातला चांगला आणि पशुतला कमी, जनावरातला कमी, असं नाहीये. जो कॉन्शियसनेस दिलेला आहे त्या कीटकामध्ये, त्या पशुमध्ये, पक्ष्यांमध्ये, मनुष्यामध्ये तोच आहे. गीतेमध्ये एका ठिकाणी भगवान म्हणतात, तो जो वैश्वानर म्हणजे आपल्याला जी भूक लागते, इतक्या इतक्या वाजता आपल्याला भूक लागते आणि मग आपल्याला काहीतरी खावंच लागतं, म्हणजे असं खाण्याची तीव्र इच्छा होते. जो जठराग्नी आहे तो मी आहे, तो मी तुम्हाला जागतं ठेवलेलं आहे. जर तो नसताच तर आपल्याला काही खावंसच वाटलं नसतं. आपण म्हणतो ना, आज मला खावंसच नाही वाटत आहे, पण त्या तेव्हा जेव्हा तो जठराग्नी प्रज्वलित होतो, जेव्हा आपल्याला भूक लागते, भगवान म्हणतात तो मी आहे, मी तुम्हाला जागं ठेवलेलं आहे. त्यामुळे ही जी भूक आहे ती आपल्यातच आहे का? फक्त मनुष्यालाच भूक लागते, जनावराला लागत नाही, पक्षीला लागत नाही. पक्ष्यांना पण लागते, जनावरांना पण लागते, कीटक पण खातो. त्यामुळे हा जो अग्नी आहे, हे जे कॉन्शियसनेस आहे, जे हलतं आहे, या सगळ्यामध्ये तोच आत्मा आहे आणि तोच भरून राहिलेला आहे सगळ्यांमध्ये. आणि हे कोण सांगतं? ज्ञानोबा माऊली याचं प्रमाण देतात की ह्या सगळ्यांमध्ये जो आत्मा आहे तो एकच आहे, जो पूर्ण आहे. त्यामुळे आपण त्या आत्म्याचा बोध घेणं महत्वाचं आहे. बोध घेणं म्हणजे काय, तर आपल्या बुद्धीला पटतं की लॉजिकली बरोबर आहे बाबा, सगळ्यांमध्ये तीच शक्ती असली पाहिजे. असं असता कामा नये की माझ्यामध्ये वेगळी शक्ती काम करते, तुमच्यामध्ये वेगळी शक्ती काम करते. चांगले आणि वाईट लोकांमध्ये, सज्जन आणि दुर्जन लोकांमध्ये आत्मा तोच आहे. मग तो माणूस सज्जन आहे का दुर्जन आहे हे कशामुळे ठरतं? तर त्या मनामुळे ठरतं. मन कसं आहे त्याचं, दुसऱ्याचं वाईट केल्यावर आपल्याला चांगलं वाटतं का वाईट? एखादा माणूस पडला गाडीवरून तर आपल्याला गंमत येते का, कसा पडला? का आपल्याला असं वाटतं अरे अरे पडला पडला, आपल्याला आपल्याला हेल्प केली पाहिजे, आपण त्याला उचलायला पाहिजे, त्याला डॉक्टरांकडे नेलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा तुम्ही असा विचार करायला लागता, आणि फक्त अनोळखी माणसांसाठीच नाही, ती तर खूप दूरची गोष्ट, आपल्या फॅमिलीपासून, आपल्या कुटुंबापासून, आपल्या बिल्डिंगपासून, आपले जे एक्सटेंडेड फॅमिली असते, जी कुटुंब इतर लोक आहेत, नातेवाईक आहेत, या सगळ्यांमध्ये आपल्याला तेच भावना येते का? का आपण नुसतं तोंड देखलं चांगलं चांगलं बोलतोय? बघा, विचार करून बघा की जेव्हा आपण या बोधावर येतो की आत्माच आहे, या देह मन बुद्धीच्या पलीकडे माझं अस्तित्व आहे, सगळ्यांमध्ये तोच आहे. त्यामुळे त्या दुसऱ्यामध्ये असलेल्या आत्म्याशी मला चांगलंच वागलं पाहिजे, चांगलंच बोललं पाहिजे. या बोधावर येऊन जेव्हा मी नामजप करतो तेव्हा तो देवाला रुजू होतो. नुसतं स्तोत्र मुखोद्गत करून, ओव्या पाठ करून त्याचा उपयोग होणार नाही. आपल्या आचरणामध्ये ते आणणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे गोपाळ आपल्याला पावणार नाही असं स्पष्ट मत ज्ञानोबा माऊलींनी या तिसऱ्या ओवीत सांगितलेलं आहे. त्यामुळे अभक्त म्हणजे काय, भक्ती न केल्याचा परिणाम काय होतो, तर पर्वताप्रमाणे आपण पाप करत आहोत असं स्पष्ट मत त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भक्ती करणं महत्वाचंच आहे, पण भक्ती करणं म्हणजे नुसतं वाचाळपणे बडबड करायची का, नुसते हरिपाठाचे असं हे करायचे का, म्हणजे नुसत्या ओव्या पाठ करत राहिल्या, बोलत राहिल्या, त्याचा उपयोग होणार आहे का? तर त्याचं पण लगेच सांगितलेलं आहे त्यांनी तिसऱ्या ओवीमध्ये की नाही, बरळती बरळ त्या पैसेनी गोपाळ पावे हरी, त्यांनी काही गोपाळ पावणारे असं नाहीये. मग कशाने पावणार आहे? तर आपण जेव्हा या बोधावर येऊ आणि आचरणात आणू, ते अंगी बाणवू, थोडा तरी तो अंश आपल्या मनामध्ये आला पाहिजे, तो विवेक आला पाहिजे. आपण म्हणत होतो की सज्जन आणि दुर्जन फरक पाहिला कशामुळे? मनाच्या विकारामुळे. मनाचे विकार कसे जाणार आहेत? आपोआप जाणार आहेत का, की चला आजपासून मी चांगलंच वागणार आहे बरं का, असं ठरवलं तरी एका दिवसात होणार नाहीये ते. मग ते केव्हा होतं? आपली जगाकडे बघायची दृष्टी जेव्हा स्वच्छ होते, आणि ती कधी स्वच्छ होते? जेव्हा आपण नामजप करायला लागतो, आपल्यामध्ये विवेक यायला लागतो, आपल्यामध्ये ती एक प्रकारची विचार करण्याची पद्धत रुजली जाते, आपण थोडासा वेगळा विचार करायला लागतो, तेव्हा ते हळूहळू आपल्यामध्ये मुरत जातं आणि तेव्हाच तो जो आत्मबोध आहे तो आपल्याला व्हायला लागतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.